भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध असल्याचे म्हणत शिक्षणच गरिबीची साखळी तोडू शकते, त्यामुळे गरिबीपासून मुक्त होण्यासाठी प्रत्येकाने शिक्षणाला महत्त्व दिले पाहिजे, असे प्रतिपादन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष चांदणे म्हणाले, जाती धर्माच्या नावावर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम सुरू झाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले संविधान देखील बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा हा संघर्ष सुरू असून तरुणांनी व्यसनापासून दूर राहून उच्च शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे. आपल्या वस्तीतून प्रत्येक तरुण मोठा अधिकारी झाला पाहिजे. गरिबाला पुढे घेऊन जाण्याची तयारी प्रत्येकाने ठेवली पाहिजे. डेमोक्रॅटिक पार्टीचे तेवीस जिल्ह्यांमध्ये अतिशय वेगाने काम सुरू असून पुढील पाच वर्षात आपल्या पक्षाला विचारल्याशिवाय राजकारणात कोणताचेही गणित जुळणार नाही, असा विश्वास अजिंक्य भैया चांदणे यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी सुभाष लोणके, सुरेश शिरसाट, सुधाकर शेरकर, भाऊसाहेब शेलार, मोहनराव भोसले, राजेश मढीकर, पावलस पवार, प्रशांत ससाने, लक्ष्मण पेटारे, नितीन बर्डे, किरण बोरुडे, झुंबर शेलार, सुरेश साठे, सुरेश घोरपडे, सचिन शेरकर, संतोष घोरपडे, विठ्ठल शिरसाट, विलास कनगरे, गावराम पाटोळे, लक्ष्मण भोसले, मीनाक्षी शेरकर, शारदा शेलार, लक्ष्मी शिरसाट, सुनीता पेटारे, मनीषा शिरसाट, मंदा शिरसाट, शारदा शिरसाट, रंजना शिरसाट, दीपाली शिरसाट, साखरबाई शिरसाट, केशरबाई शिरसाट यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आपला अडाणी समाज आहे, आपल्या अडाणी समाजाचं मर्यादित जीवन आहे. मानवामध्ये डबकं आहे आणि त्या डबक्यामध्ये ते जगत असतात. या डबक्यातून बाहेर आल्यावर त्यांना समजतं की आपल्याला तर कवडी मोल किंमत नाही बाहेर. याची जाणीव करून देणारे लोक आपल्या समाजामध्ये अजून जन्मलेले. मग आता मी असं बोलतो समाजाबद्दल तर मला काय म्हणतात, तो मांगांना शिव्या देतो, मांगांनाच बोलतो. आपल्या मोठ्या व्यक्तीनं किंवा आपल्याला कुणीतरी याची जाणीव करून देणं गरजेचं आहे की आपण कोण आहे, आपलं वास्तव काय आहे. मी तुम्हाला खोट्या कल्पना सांगत गेलो. आता ब्राह्मण लोक मांगांना नवीन कल्पना सांगायला लागले की तुम्ही जांबुवंतांचे वारस आहात. कुणाचे? जांबुवंताचे. ते रामायणात का महाभारतात आहे?
महाभारत.
रामायणामध्ये
रामायण रामायण
रामायण रामायणामध्ये काय जांबुवंत आहे. ब्राह्मण लोक म्हणायला लागले की तुम्ही कुणाचे वारस आहे? जांबुवंतांचे वारस. जांबुवंत कोण होता?
माकड.
माकड. मग आपण कुणाचे वारस आहे?
माकडाचे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.